जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर धरणे आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्रात उच्च शिक्षण क्षेत्रातील ढासळत चाललेली गुणवत्ता सुधारण्यासाठी व राष्ट्रीय शैक्षणिक धोरण महाराष्ट्रात दर्जेदारपणे परिणामकारक लागू करण्यासाठी विद्यापीठ अनुदान आयोग आणि केंद्र शासनाच्या निर्देशनानुसार शंभर टक्के प्राध्यापक भरती होणे गरजेचे आहे. उच्चशिक्षित नेट-सेट, पीएच.डी. धारक पात्रताधारक रोजगारांशी निगडीत असणाऱ्या या मूलभूत प्रश्नांच्या निराकरणासाठी नेट-सेट, पीएच.डी. धारक संघर्ष समितीने सत्याग्रह, उपोषणे, अन्नत्याग, धरणे, पदयात्रा इत्यादी सर्व संवैधानिक तथा घटनात्मक मार्गांचा अवलंब केलेला आहे. उच्च विद्या प्राप्त असलेल्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण वित्तमंत्री तसेच उच्च अधिकारी शिक्षण समिती यांच्या उपस्थितीत नेट-सेट, पीएच.डी. धारक संघर्ष समितीची तत्काळ बैठक घेऊन त्यांच्या प्रलंबित मागण्या मान्य करून उच्च शिक्षितांना न्याय मिळवून द्यावा ही विनंती आहे. त्यांच्या प्रमुख मागण्या: केंद्र शासन व यू जी सीच्या निर्देशानुसार शंभर टक्के प्राध्यापक भरती, ज्यामध्ये शारीरिक शिक्षण संचालक, ग्रंथपाल व शाळा सहाय्यक इत्यादी पद भरणे गरजेचे आहे. केंद्र शासन व यू जी सीच्या निर्देशनानुसार तासिका तत्व धोरण बंद करून समान काम समान वेतन लागू करणे, सुरू असलेली प्राध्यापक भरती गतिमान करून वेळेत पूर्ण करणे, विनाअनुदानित महाविद्यालयांमध्ये कायमस्वरूपी पूर्णवेळ सहाय्यक प्राध्यापकाची नियुक्ती करणे, दिनांक सतरा दहा दोन हजार बावीस व दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीसच्या तासिका तत्व धोरण शासन निर्णयाचे तंतोतंत पालन करणे इत्यादी मागण्या या संघर्ष समितीकडून आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आल्या होत्या.